मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना त्वरित पोलीस संरक्षण देण्यात यावे, माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांची मागणी. माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्याकडून संतोष देशमुख कुटुंबियांचे सांत्वन. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची नुकतीच अत्यंत क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली आहे. राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी सोमवार दिनांक 23 डिसेंबर रोजी सायंकाळी मस्साजोग इथं जाऊन दिवंगत संतोष देशमुख कुटुंबियांचं सांत्वन करून त्यांना धीर दिला. देशमुख कुटुंबीय अजूनही दहशतीखाली आहेत, त्यामुळे त्यांना ताबडतोब पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी आमदार देशमुख यांनी केली आहे. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी यांच्या सूचनेवरून मराठवाडा सोलापूर येथील खासदारांसह आम्ही आज मस्साजोग इथं देशमुख कुटुंबियांच्या भेटीसाठी आलो आहोत, असं सांगून या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील राहणार असल्याचंही अमित देशमुख यांनी या भेटीनंतर पत्रकारांसोबत बोलताना सांगितलंय. या प्रकरणाची निपक्ष चौकशी होईल, गुन्हेगारांना कठोर शिक्षा होण्याच्या दृष्टीनं कारवाई केली जाईल, असं आश्वासन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान दिलं आहे. असं असलं तरी या प्रकरणातील आणखी 3 आरोपींना अटक झाली नाही ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या संदर्भानं लवकरात लवकर कारवाई व्हावी यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं सरकारवर दबाव आणणार आहोत, असंही यांनी यावेळी सांगितलंय. स्वर्गीय संतोष देशमुख यांचे कुटुंबीय अजूनही दहशतीखाली आहे, त्यामुळे त्यांना ताबडतोब पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी आमदार देशमुख यांनी केली आहे. यावेळी आमदार अमित देशमुख यांच्या समवेत लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, नांदेडचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, जालन्याचे खासदार कल्याण काळे, सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे, दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख, लातूर जिल्हा काँग्रेस जिल्हा कमिटीचे अध्यक्ष किरण जाधव, 21 शुगरचे व्हाईस चेअरमन विजय देशमुख, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव अभय साळुंखे, बीडचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राजेसाहेब देशमुख, बीड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल सोनवणे, पप्पू कोंडेकर, लक्ष्मण गणेश आर देशमुख, प्रवीण सूर्यवंशी, यशपाल कांबळे, विठ्ठल पावडे, देवराव पडांगळे, केदार साळुंखे, महेश देशमुख आदींसह काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी, देशमुख कुटुंबीय, मित्रपरिवार उपस्थित होते.
अपेक्षा आहे काय तुम्ही जाणून घेतलं काय नाही?
देशमुख कुटुंबीय अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. महाराष्ट्र सरकारनं आणि पोलिसांनी याच्यामध्ये आणखी तत्परतेनं काम करायला हवं अशा त्यांच्या भावना आहेत.
माईक उकलला थोडा. माईक उकलला.
पण एकंदरीतच इथं सगळ्या प्रश्नांची जाण घेतल्यानंतर मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाला इथं खूप लक्ष देण्याची गरज आहे. कारण जिल्ह्यामध्ये जे चाललंय ते काही बरं नाही.
14 दिवस होतात आज 4 आरोपींना अटक आहे, 3 अद्याप फरारच आहेत. पोलिसांच्या भूमिकेवर काही संशय?
मला असं वाटतं की विधिमंडळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्राला हा शब्द दिला आहे की या खुनाच्या मागे जे असतील त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करण्यासंदर्भामध्ये त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यामुळं याच्यावर आम्ही सगळेच लक्ष ठेवून आहोत. देशमुख कुटुंबीय, अगदी मसाजोग गाव, केज तालुका, बीड जिल्हा, हे सगळेच ह्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. मला असं वाटतं की न्याय झाला पाहिजे ही भूमिका आहे आणि तो होईपर्यंत स्वस्थ बसायचं नाही असं सगळ्यांनी ठरवलं आहे.
तीन आरोपी अद्यापही फरारच आहेत या प्रकरणात.
आहेत ते त्यांनी आत्ता सांगितलं मला आणि त्याच संदर्भामध्ये त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. देशमुख कुटुंबियाला सुरक्षेची सुद्धा गरज आहे. असुरक्षिततेची भावना त्या कुटुंबियामध्ये आम्हाला आत्ता त्यांनी बोलून दाखवली. उद्याच जिल्हा पोलीस अधीक्षकांना काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ भेटेल आणि या संदर्भामध्ये त्यांच्याकडे मागणी करेल की देशमुख कुटुंबियांना सुरक्षा द्यावी, सुरक्षेत वाढ करावी, ही मागणी उद्या आम्ही नोंदवतोय. आणि अजूनही जे काही आरोपी शोधून पकडले नाहीत या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी या ठिकाणी चिंता व्यक्त केली आहे. तर ती सुद्धा बाब आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देणार आहोत.
सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट असं म्हणाले की राहुल गांधी यांना परभणीमध्ये जायला वेळ आहे, बीडमध्ये नाही. राहुल गांधी परभणी प्रकरणावरनं राजकारण करतात, ते ढोंगी आहे.
मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे पोलिसांच्या अगदी चौकीमध्ये एक सामान्य निष्पाप व्यक्तीचा मृत्यू होतो. बीडमध्ये सामान्य कुटुंबात जन्माला आलेला एखाद्या गावच्या सरपंचाचा खून होतो. या संदर्भामध्ये अशा राजकीय टिप्पण्या मंत्र्यांना करणं शोभत नाही. मला असं वाटतं अशा टिप्पण्या करण्यापासून आपण सगळ्यांनीच दूर असायला हवं. तथापि राहुल गांधी यांनी देशमुख कुटुंबियाच्या बद्दलही सगळी विचारपूस ही केलेली आहे. आज हे जे सगळे खासदार इथं आलेत ते राहुल गांधीजी यांच्या सूचनेवरूनच आलेले आहेत. त्यामुळं अशा संदर्भातलं राजकारण करणं हे योग्य नाही आहे. आणि आज राहुल गांधी परभणीला आले, त्यांनी जे पोलिसाच्या म्हणजे चौकीमध्ये ज्यांचा मृत्यू झाला या संदर्भामध्ये त्यांनी त्या कुटुंबियाची भेट घेऊन विचारपूस केली. त्यामुळं मला असं वाटतं की शासन या सगळ्याच संदर्भामध्ये काय करणार आहे या संदर्भामध्ये जर मंत्री महोदय बोलले असते, आपल्या सगळ्यालाच अधिक समाधान झालं असतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.